मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी असून तो त्याच्या सुंदर पिसाऱ्यासाठी ओळखला जातो. निसर्गातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पक्ष्यापैकी एक म्हणजे मोर. त्याच्या रंगीबेरंगी पिसामुळे त्याच्याकडे कितीही वेळ पाहिलं तरी मन भरत नाही. आजकाल सोशल मीडियावरती मोरांचे अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील, पण सध्या चर्चेत असलेला हा व्हिडिओ मात्र खऱ्या अर्थानं लोकांची मने जिंकतोय. कारण त्यात मोराने एका मुलीला अगदी आपुलकीनं आणि सुंदर नृत्य करून thank you म्हटल्याचा क्षण कॅमेरामध्ये कैद झाला आहे. हा व्हिडिओ एका मुलीचा आहे, जे एका मोराला दाना खाऊ घालताना दिसते. बघायला गेलं तर मोर हा फारसा लोकांच्या जवळ जात नाही. लोक त्यांच्याजवळ गेले तर हा मोर लांब पळतो. पण या व्हिडिओमध्ये अगदी वेगळंच दृश्य सोशल मीडियावरती viral झालेलं पाहायला मिळते. मोर मुलीच्या खूप जवळ येतो, तिच्या हातातला दाना अगदी शांतपणे खातो आणि ती मुलगी तिथे उभी असताना तो कसलाही ताण किंवा भीती न बाळगता आरामात उभा असल्याचं पाहायला मिळते. मुलगी मोराला दाना देते आणि काही क्षणांनी मोर अचानक आपले पंख मोठे करून सुंदर नृत्य करण्यास सुरुवात करतो. अगदी जणू त्या मुलीला त्याच्या पद्धतीने धन्यवादच म्हणत आहे असेच वाटते. मोराचे नृत्य पाहून हा एक मोठा आनंददायी अनुभव असतो. त्याने पिसे उलगडून केलेली गोलाकार हालचाल पाहून कोणाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. भारतीय संस्कृतीत मोराच्या नृत्याला पावसाच्या आगमनाच्या संकेताचं वेगळं महत्त्व आहे. कृष्ण भक्तीमध्ये त्या नृत्याचं वर्णन, लोकगीतामधील त्याच्या छटा या सगळ्या लोकांच्या आठवणी या व्हिडिओनं जागृत केल्या आहेत. हा सुंदर क्षण मुलीच्या मैत्रिणीने आपल्या मोबाईलमध्ये शूट केला आणि सोशल मीडियावरती शेअर करताच तो काही सेकंदातच लाखो लोकांनी पाहिला आहे. हा viral झालेला व्हिडिओ योडा फॉर your या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून काही तासातच दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून भन्नाट अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, खरंच अप्रतिम क्षण, निसर्गाची जादू दिसते. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, प्रकृती किती सुंदर आहे, मनाला शांती देते. काही नाही तर हा व्हिडिओ दिवसाची सुरुवात आनंदी बनवणार असल्याचं सांगितले. अनेकांनी मोराच्या वागणुकीची प्रशंसा करीत मुलगी आणि मोर यांच्यातील त्या सहज नात्याचं कौतुक केलं आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.